नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री. आज आपण बघणार आहोत मिक्स भाज्याचा पालक, गाजर आणि कोथिंबीरीचा पराठा. तर बनवायला सुरुवात करूया. तर यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे मी गाजर घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि पालक घेतलेला आहे. याचबरोबर मी काही मसाले घेतलेले आहेत. तर इथं बघू शकता, हळदी पावडर घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, त्याचबरोबर घेतलेलं आहे आलं लसूणची पेस्ट, चवीनुसार मीठ आणि दोन बारीक चॉप केलेल्या हिरव्या मिरच्या. तर कढईमध्ये मी एक चमच तेल घातलेलं आहे आणि या भाज्या आपल्याला हलक्याशा परतून घ्यायच्या आहेत. तर मी यामध्ये सर्वप्रथम जिरं घालते आणि जिरं घातल्यानंतर मी यामध्ये घालत आहे ही बारीक चॉप केलेली हिरवी मिरची आणि यावर घालणार आहे ह्या भाज्या. ह्या भाज्या आपल्याला हलक्याशा परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे याची क्वांटिटी थोडी कमी होईल. तर ह्या भाज्या हलक्याशा आपण परतून घेऊया. तर ह्या भाज्या हलक्याशा परतून झालेल्या आहेत. ह्या भाज्या आपल्याला जास्त परतून घ्यायच्या नाही आहेत. तर गॅस बंद करूया आणि आता आपल्याला पीठ मळायला सुरुवात करायची आहे. तर पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये हे सगळे जिन्नस मिक्स करून घेऊया. लाल तिखट, चिमूटभर हळदी पावडर आणि आलं लसूणची पेस्ट आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला बेसन पीठ. तर मी इथं थोडं बेसन पीठ घालत आहे. तर पाव वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्या भाज्या यामध्ये घालून आपल्याला हे पीठ छानपैकी असं मळून घ्यायचं आहे. तर पिठामध्ये मी ही भाज्या मिक्स करून घेतलेल्या आहेत आणि भाज्या थोड्याशा गरमच आहेत. यावर आपण चवीनुसार मीठ घालूया आणि आधी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करूया आपण हे आणि नंतर पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. आपण ते दोन दोनच मिनटं भाज्या परतलेल्या होत्या, यामुळे जास्त गरम झालेल्या नाही आहेत, लगेच ह्या थंड होऊन जातील. आणि छान असं आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे.
जर आपलं पीठ पातळ झाल्यास आपल्याला वरून थोडं गव्हाचं पीठ घालायचं आहे यामध्ये. तर त्याआधी यामध्ये आपण थोडंसं मोहन घालूया, म्हणजे गरम वगैरे काही करायचं नाही आपल्याला, थोडंसं तेल घालायचं आहे पराठा खुसखुशीत होण्यासाठी. तर मी थोडं इथं तेल घालत आहे. तर यामध्ये अर्धा चमच असं तेल घातलेलं आहे आणि छानपैकी असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता भाज्या पिठामध्ये घातल्यानंतर लगेच थंड झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण छानपैकी पीठ मळून घेऊया. याला अजिबात पाण्याचा वापर लागत नाही. ह्या भाज्या एवढ्या पिठामध्ये अशाच मळून असंच हे पीठ मळल्या जातं, याला पाण्याचा वापर लागत नाही. तर अशाच पद्धतीने हे पीठ मळून घेऊया. तर इथं बघू शकता आपलं पीठ एकदम छान असं मळून झालेलं आहे. मी एकही थेंब पाण्याचा वापर न करता हे पीठ मळून घेतलेलं आहे. आणि बघू शकता तुम्ही, मी हातसुद्धा धुतलेला नाही आहे, पण अजिबात ते हाताला सुद्धा चिटकलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने हे पीठ मळून झालेलं आहे. तर आपण आता हे पराठे बनवायला सुरुवात करूया. तर पराठे बनवण्याच्या आधी याचे छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता अशा साईजचे मी बॉल बनवून घेत आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने मी बॉल्स बनवून घेतलेले आहेत. तर आता आपण हे बनवायला सुरुवात करूया. तर मी ते एक अशी पारी घेतलेली आहे आणि छानपैकी अशी हलक्या हाताने ती लाटायची आहे. आणि ही पारी लाटून झाली की यावर आपल्याला थोडंसं असं तेल लावायचं आहे आणि तेल लावून असं थोडंसं असं पीठ भुरभुर करायचं आहे. आणि परत मग अशा पद्धतीनं ही पारी करून घेऊन आपल्याला हिला हलक्याच हाताने अशी लाटून घ्यायची आहे हव्या त्या शेपमध्ये. हल